रेडिओसाठी मराठी पर्यायी शब्द.
आकाशवाणी.
अंगवळणी पडणे.
सवय होणे.
केबलसाठी पर्यायी मराठी शब्द.
तारा.
अकलेचा कांदा म्हणजे?
मूर्ख.
उंदराच्या घराला काय म्हणतात?
बीड.
कावळा कुठे राहतो?
घरटे.
रवींद्रनाथ टागोर यांना काय संबोधले जाते?
गुरुदेव.
अभंग गाथा कोणी लिहिली?
संत तुकाराम.
सुप्रसिद्ध नेमबाजी पुरुष गटात कोण?
अभिनव बिंद्रा.
शाब्बास, अभिनव बिंद्रा. स्त्री धावपटी धावपटू कोण?
P T Usha.
अहिंसेचे पूजन कोणास म्हटले जाते?
महात्मा गांधी.
दादाभाई नौरोजी यांना काय संबोधले जाते?
पितामह.
पितामह. उंचावरून पडणारा पाण्याचा प्रवाह?
धबधबा.
शाब्बास, बक्षीस घे.
आता बोलायचं सावित्रीचे फुलं आता बोलायचं.
आम्ही ज्योतिबांच्या मुलं.
आम्ही सावित्रीच्या लेकी. आम्ही ज्योतिबाच्या मुलं. आम्ही सावित्रीच्या लेकी. आम्ही ज्योतिबाच्या मुलं. आम्ही सावित्रीच्या लेकी.